नमस्कार. तर आजच्याला पृथ्वीराजन दोघं आम्ही मीडिया काही पृथ्वीराजला मग सुट्टी आहे, तर सगळ्याच पोरांना सुट्टी आहे. तर पृथ्वीराजला काय आहे, जास्त अशी मेंढराच्या शेरडाच्या मागं यायची लय आवड. पृथ्वीराजला म्हणलं भूक लागन तर थोडंसं त्याला जावसाची चटणी चपाती आणली आणि जरा बेळ आणलेली होती आतेने, तर ती बेळ आणली जरा थोडी आणि पाण्याच्या दोन बाटल्या भरून आणल्या. बाटल्या कुठे ठेवल्या बा? तर निघालं आता पाण्यावर घेऊन जाणार आहे मेंढ्या चरत चरत.
आईच्या गावात
काय असतात
बटकं पण असते आता.
बदकं बी असतात. तर पृथ्वीराज मला खुना सांगतो या, त्याला <laughs> कवा गायांच्या ह्याच्या मागं गेला, त्याच्यामुळे त्याला पण रान माहिती आहे.
मला गावलेलं.
त्या तिकडं तर मोठं एक हरणाचं कळप आहे <laughs> दिसला का तुला?
होय.
तिकडे आहे पार पाठीमागं. तर हरणाचा कळप म्हणजे लय मोठा आहे. बाळा बाटली तर पाण्याची बाटली, बाटली तर बाटली आणि भाकर आणली जरा. कोकरी बसून राहतात असे, त्यामुळं पासाऱ्याची मदत जास्त असते. तर त्या तिथं आता कोकरी कशी पेंगल्यात ते बघू आपण, तुम्हाला दाखवते. ही अशी दोन कोकरी बसून राहिल्यात हो का. या का आता उठून पळालं माझ्या आवाजाने. तर ही पिंगली होती कोकरी आणि शेळ्या चरत राहिल्यात, पण ही कोकरी दोन ह्या अशी बसत्यात आणि बसल्या जागेवर मग ती पेंगत्यात. तर पेंगल्याच्या नंतर आपल्याला लक्ष चांगलंच ठेवायला लागतं त्यांच्यावर. निघाले आता मीडिया पाण्यावर. पाणी पिलं पोटभर, आम्ही नेतो पाण्यावर.
न्या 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 की भरपूर पाणी आहे नाल्यात पाता.
हा सरपंच भारी तरवाडाचं गावले ना गोडव.
हा, लय रानात तरवाडात
मग आता कुठं टाकता का? जा डायरेक्ट नेता घरी
ना त्या बाबा ह्याच्यापाशी माळापाशी टाकायचे या
आणि थांबता कोणाकोण.
कपाडात.
बरं आम्ही बी येतो खोपाडात, जाऊ दे पाणी पाजून. कुठं रे पाणी? मोर हान मस्त अशा पाणी पिऊन मागं सरल्या. अगदी पाणी पण काचवाणी आहे नुसतं.
नको जाऊ बाळा मोर
का
खोले मग. अरे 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 मेंढ्या पाणी पित नाही तसं केलं मग. बाळा मजा वाटते ना तुला? कोकणात कसं पवायचा तुम्ही? होय रे.
बुडू बुडू घ्यायचा आबा.
हा बा बुडबुड बुडबुड घ्यायचा ना. <laughs> पवायला शिकवित होता ना आबा तुम्हाला.
बुडू बुडू घ्यायचा.
कोकणात मजा यायची का बा?
हा.
इथं इथं का नाही येत मजा? होय रे. कोकणात का मजा येत होती? आ
सारखं मेंढरा पुढं.
सारखंच मेंढरा कुठं गावात कुठं शिवात धिंगाणा घालाय गावाचा, शाळेत जायला नाही भेटायचं, त्यामुळे त्यांना मजा येत होती ना. बाळा भूक लागली होती. आता आम्हाला जरा जेवायचंय.
आता ते
हा त्याच्या पण मेंढ्या आल्या मागून.
आता ते जायचं का तो तिथे?
पुढं
हा, इथं
जेवायला. बरं बरं.
आणि ते झोपलेलो आणि तो तिथं आबाने काल
कोण कोण? खरं पोर पण माझं मेंढ्या दररोज येतोय असं सुट्टी असल्यावर. मेंढका होतो का तू? होय रे बा. मग जेवायचं ना.
जेवायचं ना.
<laughs> जेवायचं. आम्ही आणली भाकर, आता तुम्ही तर नाही आणली.
आम्ही नाही आणली म्हणून वागवायच्या कटाळ्याने.
लय कटरा येतो ना मागवायचा.
मग काय दगडात तर चालून चालून वैताग येतो बकरीच्या माग. मग काय एकट्याने लहान गवीण घ्यायचं बकरी पेन ठेवायला लागतं.
लहान गेलं लय देण ठेवायला लागतं ना.
मग काय आला बिला तर नाही येत.
आमचा आमदार तर लय मागं दिसता, दिसलं ना काय लगेच बुकणार मागं येतो सर. बापू या जेवाय.
म्हणकी येतो म्हणकी जेवा येतो म्हणकी ऐका जेवण
म्हणजे घरी माणसाने
येते की हाय काय ओली झाली ना त्याची म्हणे ना एक ती 7 जणांनी खाला होता. तुम्ही काय म्हणता हाय का जेवण?
म्हणा वहिनी जेवण आहे का तुम्ही आणलंय का म्हणा.
जेवण असल्याशिवाय तुम्हाला म्हणते का हो? होय माझी या अर्धी चपाती असली ना तरी चतकुरी एक एक घास खावायना देईन. होय बाळा पुरते राहत माझ्या पोरापुरती आणली तरी देईन सगळ्याला. बाळा जर तुला एकदा
पाण्यावर नेली होती ना? होय. हे आमच्या चुलत्याची मेंढर आहेत, काकू आमची चुलती आहे. तर ते आहे तर मेंढराकडं आणि बाणाई पण आहे. कशी काय चरती त्या मेंढर? इकडं तोंड करून बसलं, तिकडून लांडगा बिंडगा आल्यावर.
नाही बाया, आता आली इथं सावलीला, जरा ऊन लागलं.
<laughs> होय. तर इथं एक मी म्हणजे 17 निरगुड्या लावल्या होत्या, त्यातल्या 2 निरगुड्या आलताय अगदी मस्त बाकी सरळ त्याच्या काठ्या होत्यात आपल्याला. आता आम्ही मेंढराच्या गोट्यासाठी वापरले, चांगलं वासा तयार होत्यात त्याचं. त्या म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे 10-12 वर्षापूर्वीला मी या निरगुड्या लावल्या होत्या, चांगल्या आली आहे.
किती आल्या बाया त्या?
त्यातल्या 2च आल्या तर माझं, बाकीच्या नाही आल्या. तर मस्त बाकी चरती मेंढर. ही म्हणजे वावर होलग्या मटकीची, ह्याच्यातनं होलगं पेरायचं, मटक्या करडया पूर्वी, किंवा मग जर चांगलं रान असेल तर त्याच्यात ज्वारी. या अन्नाची गाय आहे आमच्या, त्या आली. हा
चांगलं रान असलं की जोंधळा.
हा जोंधळा, मग जोंधळा काढी दादा, मग भले रावाच्या
मग भलंय.
पाण्या कुठून येईल त्या?
पुरणात.
होय.
हा, पुरणात नेल्या होत्या पाणी पाणी.
ह्या डोंगराने म्हणजे हारणं भरपूरच मेंढरा शर्टासारखी दिसते रे आपल्याला. ह्या इथं तीन, ह्या इथं तीन चरती ते, परत ह्या इथं वर एक 2-4 इथं.
ती काय तिथं हरण आहेत?
आणि मला माग बैल टोंगी पशी बरीच दिसले मागाशी 7-8.
नाही, इथं पाट्याकडे गेलं ना या डोंगराव, मग या डोंगरावर गेलं की ऊत निसता त्यांना.
म्हणजे इकडं रान आहे, पलीकडं मोठ्याची वाडी म्हणून आहे कुराणे, आणि ते 500-600 एकर रान आहे, त्याच्यामध्ये एकदम म्हणजे पाणी असतं तिकडं, त्यामुळं तिकडं जे रानटी प्राणी यांचा जास्त वावर आहे, तिकडं लोकवस्ती नाही.
ठरू
येथून आपण निघाल्याच्या नंतर आपल्याला मोठेवाडी लागल आणि त्या पुढं मोडवे गाव.
वे.
आणि बरसा कसा म्हणजे बिगर लोकवस्तीचा जागा असल्यामुळं इथं जास्तीत जास्त वन्य प्राणी आपल्याला आढळतात.
हा, जास्त हरणाचे
हरणं, लांडगं, तरस, ससा, कोला.
कोला असतात व्हय.
<laughs> मग
कोला नाही दिसलं पाहिजे ह्या रानात.
कोकणामध्ये कोलं जास्त असतात तिकडं खाडीमध्ये, नाही का? गावाला आल्याच्या नंतर जरा 2-4 महिने बरं वाटतं. तर केसन अर्चना राहिले तिकडं आणि आम्ही आलो इकडं.
त्यांना म्हणत होतो तुम्ही जा तिकडं, तर किसन म्हणला मी राहतो इकडं, तर मग आम्ही आलो इकडं. असं चालतंच. पूर्वीला आमचा आजोबा पंजोबापासून असे म्हणजे काय मेंढरा चारणीला तर काय मेंढरा गावाकडं.
पाणी बी नाही आणलं असती बाटलीवरून आता.
पाणी नाही भेटलं तिकडं पूर्ण.
हा, पूर्ण पाणी होत, पण आता कुरणातलं पाणी त्याला जरा खाताचा डवरा खातायचा एवढा पुन्हा जायचं आणि मांजराचा पेवचा.
या लेडोगाच्या आडून लांडगा येतो दगडाच्या म्हणजे.
पाऊस आला तर चिपका लागत नाही, मागचा पाऊस असा लाग.
तर आमची काकू पण आहे तिकडं चारते नाही मेंढर. तर हे कडली शेत आमची, ह्याला आम्ही खोपाड म्हणतो.
मुलगा मटकी.
होलगा मटकी ज्वारी. पण आता हरणा जे आहे ना पिहिरीतच नाही, आता मेंढरा शिरड चारत्यात आणि म्हणजे मोकळेच येत आता, मोकळाच येत
ती जित्राबाई येऊन चालतात की आज मग हार नाही.
गंज. आता हरणाचंच रान झालंय.
जित्राबाच आहेत किती त्यांच्या तरी पोटाला काय.
हा ना.
हे आता माळाने नसल्यावर हे असं चारा पाणी गावात चरतात ते काटे बोराटे शेरडासारखंच त्यांचं बी खाणं आहे.
ती बोराटीचा पाला पण खात्यात.
हा.
शेरडासारखंच हे प्राणी. मेंढर चांगले चरून उभे राहिले ते चांगले. बाणाने मेंढर चारली. बाणाने एका बालिंगा पण मोरपा केलाय. काय नाव ठेवलं होते त्याचं?
त्याचं नाव ठेवलंय बावडा.
होय, बाणाचा आमदार पण तिकडच राहिला. <laughs>
आमदार बी राहिला ग तिकडं त्या वाड्याला.
त्या वाड्याला.
आमदार उलटा तिकडे मेंढराच्या मागे जात असन.
लय शेण आहे हा.
लय शहाणा आहे आमदार. त्याला आमदार चल म्हणलं की लगेच मिठ्या पळायचा आणि एका साईडने मिठ्या हाणायचा माग, म्हणजे असा उभा राहायचा एका साईडने.
मेंढराला म्हणजे कसं असतं, मेंढराला शेरडाला आपण जेवढा लळा लावेल तेवढा आपल्यावर प्रेम करतं.
हा, म्हणजे ते बोलावलं की माग येणार.
म्हणजे कसं गावामध्ये बाबा सरपंच असतो पुढारी, तसंच आपल्या मेंढरामध्ये खाटामध्ये आपल्या कळपामध्ये एक पुढारी म्हणून मोरपा बालिंग असतो.
हा.
तो सगळ्याचं एक काम करीत असतो. आपण
त्या बाकीच्या गप पडल्या की त्याला म्हणलं का बावडा की त्याने पळत यायचं की दुसऱ्या त्याच्या मागे चालल्या जाख्या.
एखाद्या शहरातनं चालून या, एखाद्या अडचणीच्या रस्त्यातनं चालून या, आपण मेंढरं पवणे घालतो त्या टायमाला तो आपल्या पाठीमागं उडी टाकतो. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्या अडचण येत असते त्या टायमाला तो जोर मोरपा बालिंग असतो, ह्यो आपल्याला साथ चांगले देत असतो आणि सगळे मेंढरं अडचणीतनं चांगल्या ठिकाणी तो नेत असतो आणि मेंढक्याला पण चांगला त्याचा सपोर्ट भेटतो. त्यासाठी मोरपा बालिंग आपल्याला लागतो मेंढरामध्ये. त्याचे वेगवेगळे नावं ठेवले जातात, त्याच्या कलरवरून त्याच्या गुणावरून अशी नावं असतात.
काय काय
मेंढराकडं कसं काय वाटतं काकू, बरं वाटतं?
बरं वाटतं का?
होय काकू म्हणजे आमचे बारके चुलते आणि नाणे दुसरे आहेत हा. त्या मधव्या चुलते आहेत.
तर पूर्वीला म्हणजे मी ह्यांच्याबरोबरच असायचो, काकू संघ नानी संघ लहान असताना. नाही होय काकू?
हा, आमच्या बरंच होता.
आ
आमच्यापाशीच वाढलाय.
आ
आमच्यापाशीच वाढलाय तू.
हं.
हा हा वा, तुम्ही फाटी काढली होय आता.
तर आता
ते काय देव ते तिथले आणलं तरवाडले वाढणार.
माझी तर लांब राहिली तिकडे डोंगराला. निघाल्या ना मेंढ्या का मेंढ्या वाड्या का
हा, निघाले ना वाड्याला.
चरत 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 चालल्यात आता वाड्याला.
4 वाजले असतील आता.
4:30 झाल्या.
संध्याकाळच्या पारखी जरा शिरड लिंबाचा पाला खात्यात मस्त बाकी. जरा काय आहे करडं तिकडं ठेवलं ते डालून त्याच्या आधी थोडं थोडं कोकणाला पाजून घ्यायचं, म्हणजे जरा बरं पडते, कारण करडाला जास्त दूध सहन होत नाही, त्यामुळं थोडं थोडं आपलं पाजून घेतल्यावर बरं पडतं. तर बाणा आली पाजू लागायला, लयच गडबड आहे ना आता,
आता मग हे पाजायचं म्हणलं होत्या शेळ्या लगेच पळते ना करडाव. सगळ्याला संगच मिळली पाहिजे म्हणून पटापटा घ्यायची पाजून, नाही तर सोडले की हे तिच्यात शिरतं ते तिच्यात शिरतं,
कारण काय काय शेरडांना एक एकच करडू आहे.
त्यांना दूध जास्त असतं मग.
तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये. धन्यवाद.